दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत मिशन धुळे लोकसभा दोन हजार चोवीस या कार्यक्रमात मी जगदीश शिंदे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. खरं म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघा श मतदारसंघ क्षेत्रासाठी उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला आहे. लोकसभेत प्रचंड मताधिक्याने विजयाचे दावे प्रत्येक उमेदवाराकडून केला जात असला तरी निकाल हा चार जून रोजी कोणाच्या पारड्यात पडतो हे पाहणं औत्सुक्याचं आहे. खरं म्हणजे भाजपाने डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांना रिंग रिंगणात उतरव पुन्हा एकदा उतरवलं आहे. वंचित बहुजन आघाडीने उमेदवार जाहीर केला असला तरी त्यांचे पुढच्या स्ट्रॅटेजीज हे पाहणं औत्सुक्याच्या ठरणार आहेत. आणि काँग्रेसकडून उमेदवारीसाठी प्रचंड सस्पेन्स पाळला गेला आणि अखेर डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिली गेली. डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे परिसरात प्रचाराला वेग दिला आहे. खरं म्हणजे ते आत्ता आपल्या समवेत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काँग्रेस असेल आणि महाविकास आघाडीकडून आपल्याला धुळे लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली. खरं म्हणजे कुठले मुद्दे घेऊन आपण लोकांसमोर आता जात आहेत?
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये हा खूप मोठा मतदारसंघ आहे. सहा विधानसभाचा हा एक मतदारसंघ आहे आणि याच्यामध्ये धुळे जिल्ह्यातले तीन तालुके येतात आणि नाशिक जिल्ह्यातले तीन तालुके येतात. प्रत्येक तालुक्यांचे प्रश्न हे वेगवेगळे आहेत. शहरी भागामध्ये जर आपण विचार केला तर धुळे शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. पाच दिवसांनी या ठिकाणी पाणी येतं आणि हा सोडवणं हा अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे शेतीच्या पाण्याचा देखील प्रश्न आहे. सातत्याने दुष्काळ पडत असतो आणि पाऊस कमी पडल्यामुळे धरण पूर्ण क्षमतेने भरली जात नाहीत. तर त्या संदर्भामध्ये निश्चितपणे नियोजन करून ज्या काही लघु पाटबंधाऱ्याच्या योजना असतील त्या आणणं अतिशय गरजेचं आहे. हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न जो आहे की बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. युवकांना युवकांच्या हाताला काम नाही आहे आणि त्यासाठी व्यापार उद्योग वाढणं गरजेचं आहे. आणि धुळ्यामध्ये जी काही एम I D C आहे त्या एम I D सीचं देखील विस्तारीकरण होणं हे अतिशय गरजेचं आहे. नवीन उद्योग धुळ्यामध्ये आणून इथला जो काही बेरोजगार तरुण आहे त्याच्या हाताला काम मिळण्याचे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी एम I D सीमध्ये जमीन अधिग्रहण करून त्या ठिकाणी नवीन उद्योग आपल्याला आणता येतील.
खरं म्हणजे ते धुळे लोकसभेसाठी काँग्रेसने उमेदवारी जाहीर करताना फार सस्पेन्स पाळला. हा सस्पेन्स पाळताना खरं म्हणजे उमेदवार शोधला जात होता की आपण स्वतः इच्छुक होतात की ही स्ट्रॅ काँग्रेसची स्ट्रॅटेजी होती, नेमकं काय होतं? कारण उमेदवारी ही फार उशिरा जाहीर केली त्या तुलनेत काँग्रेसने.
नाही, धुळ्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि ही महाविकास आघाडीची उमेदवारी या ठिकाणी मला दिलेली आहे. धुळ्यात माझा जन्म झालेला आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी माझा जन्म झाला आणि जे काही प्राथमिक शिक्षण आहे हे धुळ्यात झालेलं आहे. सातवीला मी फागण्याला त्या ठिकाणी शिकायला होती आणि खानदेश कसमादे पट्ट्यामध्ये माझं सासर आणि माहेर आहे. माध्यमिक शिक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे वैद्यकीय व्यवसायाच्या माध्यमातून मी नाशिकला गेले आणि तिथे तीन वर्ष मी महापौर होते, पंधरा वर्ष नगरसेविका होते. त्याचप्रमाणे आमदार म्हणून मी तिथे निवडून आले आणि आरोग्य व अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री म्हणून मला संधी मिळाली आणि त्यावेळी मी धुळ्याची पालकमंत्री होते. त्याचप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये मी सातत्याने पंचवीस वर्ष त्या ठिकाणी डायरेक्टर आणि कृषी औद्योगिक संघामध्ये देखील मी आजही डायरेक्टर आहे. तर पक्षश्रेष्ठींनी त्या ठिकाणी जे काही सर्वे केला त्याच्यामध्ये माझं नाव आलं आणि मला ही जबाबदारी त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे विकासाची कामं मी प्रामाणिकपणे मी करू शकेल, कारण मला प्रशासनाचा अनुभव आहे.
बरोबर. धुळ्याला पालकमंत्री पद धुळ्याचं आपण सांभाळल्यामुळे प्रशासनाचा इथल्या समस्यांची आपल्याला जावे जाणीव. खरं म्हणजे आपल्यावर बाहेरचा उमेदवार म्हणून टीका होते असं होत असताना आपले काँग्रेसचे काही इच्छुक उमेदवार पण नाराज होते सुरुवातीला. ते आता आपल्या प्रचारात पुढे आलेत इथपर्यंत असलं तरी सुरुवातीला त्यांच्याकडूनही बाहेरचा उमेदवार म्हणून टीका झाली आपल्यावर. आणि कसं आपण या सगळ्या परिस्थितीला कसं मॅनेज करताय? कारण सुरुवातीला निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आपल्याच काही लोकांकडून झाला, जो आता आपण बऱ्यापैकी पॉझिटिव्ह वेमध्ये परावर्तित करण्याचा प्रयत्न आपला चालला आहे. कसं पाहता याच्याकडे?
नाही, कसं आहे की प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक उमेदवार असतात आणि साहजिकच आहे. तर त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे सुरुवातीला ते नाराज झाले, परंतु आता सक्रियपणे माझ्याबरोबर ते काम करता आहेत. आणि मी आपल्याला सांगितलं की धुळ्यात माझा जन्म आणि शिक्षण झालेलं आहे, मी पालकमंत्री होते. कसमादे पट्ट्यात मालेगावमध्ये माझं सासर आणि माहेर आहे, त्याच्यामुळे बाहेरचा उमेदवार हा विषयच येत नाही.
आणि सगळ्यांना बरोबर घेऊन मी काम करणार आहे. यापूर्वी मी सगळ्यांना बरोबर घेऊन काम केलेलं आहे आणि आता महाविकास आघाडी आपल्याबरोबर आहे, म्हणजे काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष आणि शरदचंद्र पवार साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पार्टी असेल, रिपब्लिकन पक्षाचं गवई गट असेल, म्हणजे ब सर्व मित्रपक्ष हे बरोबर आहे. ही जी एक ताकद आहे, या ताकदीच्या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी आपण निवडून शंभर टक्के मला गॅरंटी आहे. आणि शेतकरी बांधव खूप नाराज आहे, कारण काय झालेलं आहे की दहा वर्षापूर्वी बी जे पी शासनाने सत्तेत येण्यापूर्वी जे जे काही शब्द दिले होते, ज्या ज्या काही वल्गना केल्या होत्या, घोषणा केल्या होत्या, गॅरंटी दिली होती, ती कुठलीही पूर्ण झालेली नाही आहे. महागाई प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. गॅस सिलेंडरचा दर जो आहे तो चारशेवरून हजार बाराशेला गॅस सिलेंडर मिळतो. पेट्रोल डिझेलमध्ये दरवाढ झालेली आहे. ज्या ज्या काही डाळी साळी किंवा इतर जे काही व वस्तू आहेत त्या महाग झालेल्या आहेत. जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना शेती करण्यासाठी बी बियाणं, खतं, पेस्टिसाईड्स, त्याचप्रमाणे शेतीचे अवजारं जे लागतात त्याच्यावरती अठरा टक्के जी एस टी आहे, तो देखील रद्द करण्याची या ठिकाणी गरज आहे. आणि शेतीला कुठलाही भाव नाही आहे. म्हणजे शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी तर अतिशय हवालदिल झालेला आहे. त्यांच्या कांद्याला भाव नाही आहे, निर्यातबंदी झालेली आहे. त्याचप्रमाणे जे काही कापूस उत्पादक शेतकरी आहे त्यालासुद्धा त्या ठिकाणी कापसाला भाव नाही आहे, धान्याला भाव नाही आहे. या शासनाने सांगितलं होतं की सत्तेत आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी डबल किंमत देऊ, परंतु तसं झालेलं नाही आहे. आणि जे काही बेरोजगारीचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. सत्तेत येण्यापूर्वी भाजप सार शासनाने सांगितलं होतं की दरवर्षी आम्ही दोन कोटी नोकऱ्या देऊ, परंतु दोन लाखसुद्धा नोकऱ्या ते देऊ शकलेले नाही आहेत. हा शब्दसुद्धा त्यांनी पूर्ण केलेला नाही आहे. महागाई असेल, बेरोजगारी असेल, भ्रष्टाचार असेल, प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे. कुठेही संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुणीही त्या ठिकाणी खुश नाही आहे. जे काही हॅपी इंडेक्स असतो, या हॅपी इंडेक्समध्ये आपल्या देशाचा जो काही नंबर आहे तो एकशे पस्तीस एकशे छत्तीसावा आहे. तर अशा दृष्टिकोनातून मी या ठिकाणी सांगू इच्छिते की या शासनाने अच्छे दिनचं गाजर दाखवलं, परंतु तसं पूर्ण केलेलं नाही आहे.
कारण जे भाजप शासनाने अच्छे दिनचा शब्द दिला, मात्र शब्द पाळला गेला नाही आणि शेतकरी असेल, व्यापारी असेल, उद्योजक असतील, नोकरदार असतील, या सगळ्या वर्गात मोठ्या प्रमाणावर असंतोष आणि नाराजी असल्याचा दावा डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यामार्फत होतो आणि त्याचाच फायदा पुढच्या काळात त्यांना होणार असं म्हटलं जातं. खरं म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघ क्षेत्रात तिसरी आघाडी येऊ पाहते नव्याने. माजी आमदार अनिल गोटेच्या नेतृत्वात तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न सुरू आहे. ती तिसरी आघाडी न होता त्यांनी आपल्याला समर्थन द्यावं, जेणेकरून सत्ताधारी पक्षाला पराभूत करू शकू, याच्यासाठी आपले काही प्रयत्न पुढच्या काळात होणार आहेत.
नाही, आपण निश्चित त्या बाबतीत पक्षश्रेष्ठी प्रयत्न करतील आणि मला विश्वास आहे की सर्वांनी आता ठरवलेलं आहे की जी काही देशामध्ये अराजकता आहे ही अराजकता नष्ट करण्यासाठी, परिवर्तन करण्यासाठी हीच या ठिकाणी वेळ आलेली आहे आणि या ही मोठी संधी आहे. हे परिवर्तन घडलं पाहिजे आणि देशामध्ये स्थिर सरकार आणण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करते आहे.
खरं म्हणजे डॉक्टर शोभाताई बच्छाव या यांनी दावा केला आहे. अर्थात त्यांचं त्यांचा जन्म धुळ्यात झाला, त्यांचं राजकीय करिअर हे नाशिकमध्ये घडलं असलं तरी मला वाटतं त्या विधानसभेला मातब्बर उमेदवाराचा पराभव करून जायंट किलर ठरल्यात. पुन्हा एकदा धुळे लोकसभा क्षेत्रात त्या जायंट किलर ठरतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. जायंट किलर आपण ठरू शकणार का?
निश्चित, कारण सर्व जनता माझ्याबरोबर आहे. तिकडे भाजपाकडे धनशक्ती आहे आणि माझ्याकडे जनशक्ती.
खरं म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा दावा केला जातोय. डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी प्रचाराला नियोजनबद्धपणे वेग दिलाय. दुरंगी होईल, तिरंगी होईल, चौरंगी लढत होईल असं वाटत असताना प्रचाराच्या ह्या टप्प्यात तरी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा उमेदवारांमध्येच दुरंगी लढत धुळे लोकसभा क्षेत्रात होईल असं दिसतंय. आणि आगामी काळात नियोजनबद्ध प्रचार असेल, मतदारांपर्यंत आपल्या आपल्या प्रतिक्रिया, आपल्या भावना, आपले विचार किती पोहोचवू शकतात दोन्ही उमेदवार आणि इतर सगळेही, त्यातून कोण विजयी ठरेल हे येणाऱ्या काळात निश्चित ठरेल. पुढच्या काळातही आपण उमेदवारांशी असेल, प्रशासनाशी असेल, जनतेशी असेल संवाद साधणारच आहोत. तोपर्यंत इथेच थांबूयात. धन्यवाद.